बघू दे, काय दाखव आता मला दाखव.
उद्या उद्या बघशील तो, उद्या.
नाही, आता दाखव.
तर मित्रांनो, ही आहे आपली लाल परी आणि मी निघालोय पुण्यावरून डायरेक्ट कोकणात. कशाला? अरे गणपती इलो, आपलो सण आहे. कोकणात कोकणी माणूस जाणार तर कोण जाणार? पण कसा बसा गर्दीतून मी सीट पकडली. एवढ्या गर्दीच्या दगदगीतून पण माझ्या बाजूला बसलेल्या बाबांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून मी पण माझे एअरडॉप्स काढले आणि कानात टाकले आणि केलं सुरू. आणि गाणी ऐकत मी पोचलो गावात आणि यो आमचो खोंड मला घ्यायला आलेला. आणि हे आमचे नाना. नानांना बोलतोय काम नका करू, पण नाना 86 वयात पण एकदम तरो ताजा. आणि ही माझी आई माझी वाट बघते. तर मित्रांनो, आता मी फायनली घरी पोचलोय आणि आल्या आल्या लगेच एका अर्ध्या तासाची झोप घेऊन लगेच डेकोरेशन लागलोय. पण बास होईल ना एवढा स्टेज? <laughs> तर आईच्या गायडन्सनी श्री गणेशा करून म्हणजेच डेकोरेशनला सुरुवात केली आम्ही. तर ह्या वर्षीची आमची थीम होती हिमालय बनवायची. तर जे जे जसं जसं लागलं तसं तसं आम्ही केलं आणि तसं तसं तुम्ही बघावं ही माझी इच्छा आहे शेवटपर्यंत. तर जे जे आम्ही केलं ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. तर आज आहे दुसरा दिवस आणि आम्ही काल POPने पूर्ण सारवून घेतलेलं त्या गोंत्याला आणि सुकण्यासाठी ठेवलेलं, पण काय सुकलं नाही ते, म्हणून आम्ही फॅन वगैरे लावून ठेवले. मग काय, ते सुकेपर्यंत विचार केला की जिमला जावं, वर्कआउट करावा. वर्कआउट पूर्ण केला आणि जो पावसाने जोर धरला, मग काय मी परत थांबलो आणि थोडंसं ट्रायसेप वर्कआउट केला. त्यानंतर आरशात बघून थोडीशी व्हिडिओमध्ये पंप चेक केला, तर बघतोय तर काय भाई, मग काय पाऊस पण कमी झालेला आणि नंतर वर्कआउट पूर्ण करून पोचलो घरी. घरी बघतोय तर काय,
आम्ही काम करून भरपूर थकलेलो आहोत. थोडासा विसावा म्हणून आपला
नाश्ता करतोय.
थोडंसं विसावा घेऊन नाश्ता करून परत काम चालू. तर पेंटिंगचं काम थोडं बाकी होतं, शेडिंग वगैरे करायची होती. तर ऑइल पेंटनी वगैरे ते बर्फाची थोडीशी लेअर वाटण्यासाठी केलेलं. आणि थोडंसं बाहेर गेलो, बाहेर बघतोय तर काय, हे आले चाकरमनी मुंबईहून गावाला. आणि ही झाली शेड आपली डोंगराची, सॉरी हिमालयाची. आणि ही आई थोडीशी मखमली चादर वगैरे टाकत होती. आणि नंतर मग ढगांचा इफेक्ट देण्यासाठी थोडंसं कापूस वगैरे आणलेलं ते लावून घेतलं. त्या कापसाने थोडंसं रिअलिस्टिक वाटत होतं. त्याच्यानंतर घेतला टेबल सजवायला. टेबल सजवल्यानंतर शेवटचं एक काम होतं, ते फक्त लायटिंगचं. ते आम्ही बाबांवर सोपवलेलं आणि बाबा आल्यावर ते करणार होते. पण यो आमचा छोटो भाऊ काहीतरी करामत्या करत होता त्या बल्बसोबत. पण नंतर बाबा आले आणि त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण लायटिंगचा कारभार सांभाळला.
तर अशा प्रकारे बाप्पाची आरास म्हणजेच डेकोरेशन झालं रेडी. आता हा एक तर तुम्ही डेकोरेशन बघितलात, पण आता बघूयात बाकीच्यांचे डेकोरेशन पण कसे झालेत. तर मी पहिले गेलो मामाकडे आणि बघतोय तर काय.
काय करतेस? काय करतेस? बोल काहीतरी यार, काहीतरी बोल, काहीतरी बोल.
काय बोलू? काय बोलू?
उद्या गणपती आले.
दुर्वा निसतोय दुर्वा.
हा दुर्वा नेसतेस?
हो.
आले की नेसून?
हो, बघू दे काय दाखव आता मला दाखव.
<laughs> आता दाखव म्हणजे उद्या, उद्या बघशील तो, उद्या दाखव तुला.
नाही, आता दाखव.
आता नाही, उद्या दाखवतो. आता काय अजून जेवताय? अरे बाबा, डेकोरेशनला भरपूर वेळ गेला आम्हाला. डेकोरेशन पण थोडा मोठा आहे.
ह्यावेळी लालबागचा डेकोरेशनचा आमचा लुक आहे की लालबागच्या राजाला जे मोर लावलेत त्यामुळे आम्ही पण तसंच डेकोरेशन केलेलं आहे.
हाय बाय.
छत बांधताय बघ इकडे ह्यांच्याकडे.
हे छत बांधायला गेली बघ.
तर बाबू मामाचं डेकोरेशन बघून मी गेलो बाळूदादाकडे. बाळूदादा बघतोय तर काय डेकोरेशन करत होता. हा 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 हा, फुलांची आरास केलेली त्यांनी. त्याची एक्साइटमेंट तर नेक्स्ट लेवलला होती, पण त्याच्याहून ह्यांची एक्साइटमेंट तर त्याच्याहून नेक्स्ट लेवलला होती. ती तुम्हाला दिसेलच बघा आता. तर डेकोरेशनचं सगळं काम आटपून आम्ही निघालो माणगावला ढोलकी आणायला आणि बाप्पाची मूर्त आणायला.
आणि आमचे साळुंके काका जबरदस्त ढोलकी बनवले. माणगावात नावाजलेलं नाव आहे काकांचं. पुन्हा ढोलके वगैरे बनवायचे असेल माणगावात तर साळुंके काकांकडे यायचं बिंदास.
मग काय थोडीशी ट्युनिंग केली. त्याच्यानंतर माझाही मोह आवरला नाही वाजवण्याचा, मग थोडीशी ट्युनिंग चेक केली. त्यानंतर जयलाही थोडं बोललो, तू पण थोडं वाजव. आणि ढोलकी तर खणखणीत झालेली. ढोलकी घेतली खांद्यावर आणि निघालो बाप्पाची मूर्त आणायला. आणि हे आम्ही पोचलो कारखान्यात, ह्या बाप्पाच्या सुंदर सुंदर मूर्त्या. मग बाबांनी दादाला श्रीफळ दिलं आणि मूर्ती घेऊन आम्ही निघालो. आता फक्त आतुरता होती बाप्पाच्या आगमनाची. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ इथेच संपलेली आहे, पण व्हिडिओ इथेच संपलेली नाही. आपण भेटतोय नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत.
गणपती बाप्पा मोरया. Stay tune.